जवाहर कॉलनी येथील त्रिमूर्ती चौक ते सायली हॉटेल चेतक घोडा रस्त्याचं 18 ते 20 मीटर रुंदीकरण करण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं मार्किंग करण्यात आली आहे. या रुंदीकरणामध्ये व्यापाऱ्यांचं संपूर्ण दुकाने जात असल्याने व्यापारी हवालदिल झाले आहे. हा रस्ता 15 मीटर करावा म्हणून व्यापारी शिष्टमंडळाने महानगरपालिका आयुक्तांची भेट घेऊन निवेदन दिले.
आयुक्त साहेबासोबत भेट झालेली, नेमकं काय विषय होता आणि आयुक्त साहेबांनी नेमकं काय आश्वासन दिलं?
आज जवाहर कॉलनी परिसरातील सर्व व्यापारी आम्ही माननीय आयुक्त साहेबांना त्रिमूर्ती चौक ते चेतक घोडा या संदर्भात, या रस्त्याच्या संदर्भात भेटलो. मागील 8 दिवसापूर्वी महापालिकेच्या वतीने 24 मीटरवर या रस्त्याची मार्किंग करण्यात आली होती. मार्किंग करत असताना या भागातील सर्व व्यापारी यांनी विरोध केला आणि सर्व व्यापाऱ्यांची बैठक झाल्यानंतर एक निवेदन माननीय आयुक्तांना देण्याचं ठरलं आणि सर्व व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, व्यापाऱ्यांची मागणी होती, जर 24 मीटरवर मार्किंग झाली तर एकही दुकान शिल्लक राहणार नाही. या भागातील सर्व जेमतेम व्यापारी आहेत, गोरगरीब व्यापारी आहेत, बरेचसे हातावर व्यवसाय करणारे व्यापारी आहेत आणि 24 मीटरचा जर रस्ता झाला तरी संपूर्ण बाजारपेठ ही बाधित होणार आहे, नव्हे तर ती राहणारच नाही. म्हणून आम्ही सर्वजण त्या भागातील सर्व व्यापारी सर्वांच्या सह्या घेऊन माननीय आयुक्तांची वेळ घेऊन त्यांना आज निवेदन दिलं, विनंती केली की हा रस्ता 24 मीटरचा न करता व्यापाऱ्यांची मागणी की 15 मीटरचा हा रस्ता व्हावा, असं एक निवेदन आम्ही माननीय आयुक्त साहेबांना दिले. माननीय आयुक्तांनी यावर मागच्या सर्वेनंतर एक टोटल स्टेशन सर्वे या भागातला होईल, त्यासाठी 7 दिवसाची मुदत पण त्यांनी दिली आहे. मुदत देत असताना या भागातील सर्व व्यापारी त्यांनाही त्यांनी सांगितलं की ज्यांनी कुणी गुंठेवारी केली नसेल तर त्यांनी तात्काळ गुंठेवारी करावी, नसता आम्हाला कारवाई करावी लागेल. आणि व्यापाऱ्यांनी मान्य करून त्या ठिकाणी एक कॅम्प लावून ज्यांची गुंठेवारी राहिली आहे ती तात्काळ गुंठेवारी करण्याचं आश्वासन सुद्धा आम्ही दिलंय. आयुक्त साहेबांनी तेही मान्य केलंय.
बाजूला उभं राहा.
ओके.
मी जवाहर जवाहर कॉलनीतील व्यापारी, पूर्ण व्यापाऱ्यांच्या सोबत इथं आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन देण्याला आलो होतो. मागच्या हप्त्यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी येऊन 24 मीटर आणि 18 मीटरवर मार्किंग करून गेले. त्यामुळे तिथे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्याला व्यापाऱ्यांनी विरोध दर्शवला. भाऊच्या मार्फत आम्ही आता साहेबांना निवेदन दिलेले आहे की तिथे 30-40 वर्षापासून आम्ही सगळे व्यापारी पुण्या गोविंदाने व्यापार करतोय. पण आता जर 24 मीटरचा रस्ता झाला, 24 मीटरच्या रस्त्यामध्ये साधारण 80 ते 90% मालमत्ता बाधित झाल्यानंतर तिथे बाजारपेठच उद्ध्वस्त होईल अशी आम्हाला भीती आहे. म्हणून माननीय आयुक्त साहेबांना आम्ही विनंती करून हा रस्ता 15 मीटरचा करावा असं विनंती केली. त्यांनी पूर्ण टोटल सर्वे मोजमाप झाल्यानंतर त्याच्यावर 7 दिवसांनी मिटिंग घेऊन आपण ठरवू असे सांगितले. त्यामुळे 7 दिवस तरी आता आम्ही वाट पाहतो. पूर्ण मोजून झाल्यानंतर त्यात किती बाधित होतात, किती कमी बाधित होतात हे बघून आयुक्त साहेब निर्णय देतो म्हटले. यावर आम्ही सांगतो.
आपलं नाव?
मी राजेंद्र मंडलिक, सराफ असोसिएशन औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर.